नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो होतो आमच्या शेतात. शेतात जाण्यासाठी वाट तर पाहतच होतो, पण काय इथं काय म्हणते त्याला, पवळ होती.
पवळ.
पवळीमुळं काही जाता नाही आलं. पहा भावांनो, पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे.
तुमची इथं कोणते वाहिले आले?
हे बघा, सगळे रान वाहून गेलेले आहेत.
होय, कान झोपूची वगैरे ही पडलेली आहे का?
हा, तर हे आपला कांदा बी होता. हे बघा कांद्यात असं झालंय भावांनो. तुम्हीच सांगा बरं, शेतकऱ्यांनी काय करायचं, कसं करायचं? हा,
तणकीच झाले, तणनाशक मारायला पाहिजे.
हे बघा कसलं बेकार झालेलं आहे मागं बा. ठीक आहे भावांनो, सगळीच उघड पडलेली आहे. शेतकऱ्याचं खरंच लय नुकसान आहे राव. तर मी वगळ पाहिल्या होता, तुम्हीच म्हणता की हे शेतकऱ्यांनी करायचं तरी काय. मस्त आलेलं हे बघा, पण हे वगळीमुळं थोडं लॉसमध्ये चालवलं आहेत. तुम्हाला वगळ पाहायचे का? अशा पद्धतीची वगळ पडलेली आहे. बघा, कांदा बी मस्त आलेला आहे, पण काय त्याच्यात तण बी भरपूर आहे. पण तणासाठी एखादं औषध तरी सांगा असलं तर तुम्हाला माहीत. हे बघा, असा कांदा उघडा पडलेला आहे. आज म्हणलं पार्टीचा बेत तरी करूया, त्यासाठी कोंबडे घेतलेत बघा दोन. मग मस्तपैकी आज करू पार्टी. मग
क्वांटिटी नंबरच एक कसा आहे.
चल वर बी कोण त्याला. क्या बोलती पब्लिक, आज है पार्टी, आएंगे क्या खाने के लिए?
तर आज ह्या दोनचा बेत आहे गाईज.